Hi friends, welcome back to my channel. So my name is Aaradhya. So friends, आज मी बनवणार आहे एक विदाऊट फायर दही पोहे. सो गाईज, आता हे आता पोहे आपल्याला आपण भिजवून ठेवलेले आहे. मी भिजवून ठेवलेले होते, पण हे गाईज ह्याच्यात पाणी घालायचं, जरा जरा असं मिक्स करायचं आणि त्याच्यातलं लगेच पाणी काढायचं, कारण ते लगेच भिजतं. म्हणून आता मी पाणी काढून ठेवलेलं आहे. आणि इथे आपल्याला पाहिजे हे कांदा आणि मिरची चिरून ठेवलेली आहे. सो आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि मिरची घालायची आहे. सो आता मी घालते चम्मच. गाईज, तुम्ही म्हणशाल असं का झालं तुमचं? आमचं हे असंच असतं, पसारा खसारा. काही चम्मच नाही मिळता, ठीक आहे था बाई, नको ते वेळेस काय चम्मच येतात. आता ह्यांना काय होते काय माहीत. हां, हे तर घेते, सगळंच घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बघा फ्रेंड्स, हे आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत हे कांदा आणि मिरची. पहिला मी कॅमेरा सेट करते. ओके, सो फ्रेंड्स, आता मी हे बघा दही अशी भिजलेली आहेत एकदम. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत कांदा. मी दिसते ना गाईज? हा जरा इकडे ये रे तू. गाईज, मी घालते आहे कांदा. मी हे पहिल्यांदा करत आहे. तुम्हाला जर असं फंक्शन असलं, म्हणजे अशी ॲक्टिव्हिटी वगैरे असली, फूड मेला वगैरे, तर तुम्ही हे करू शकता नक्कीच. बघा, त्या कांदा घातलेला आहे गाईज पहिला. मिक्स करायचं आहे. पहिल्यांदा काही त्याच्यात दही घालतात, पण पहिल्यांदा आपण कांदा आणि मिरची घालत आहे. असू दे, ते जाणारच आहे आणि परत. सो परत आता घालायची आहे मिरची. झणझण झणझण यायला लागली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. ओ सॉरी, कांदा नाही, दही. दही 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 चांगलं दही गाईज, दही कुठे गेलं? दोन मिनिट थांबा गाईज. गाईज, इथं आहे दही, किती गार आहे बघा. हा बाहेर काढून ठेवायला पाहिजे होतं, माझ्या लक्षात नव्हतं गाईज. चम्मच बघा, आत्ता सापडला चम्मच. आपल्याला पाणी पाणी घ्यायचं आहे, इतकं पण नाही.
दही घालायचं आहे भरपूर, कारण त्याला दही लागतं चिपचिप व्हायला. इतकं पण किचकिच नाही करायचं. पहिल्यांदा गाईज मिक्स करून करूया. बघा,
चिन्हा, पाणी काढ.
आमची मम्मी आलेली आहे.
काढ.
वा, मस्त बनायला लागले गाईज. मी पहिल्यांदा ही रेसिपी ट्राय करते, कारण आमची जेव्हा ॲक्टिव्हिटी होती त्याच्यामध्ये माझ्या फ्रेंडनं केलं होतं, म्हणून मी माझ्या फ्रेंडकडून रेसिपी घेतलेली आहे. <laughs> माझ्या फ्रेंडला लाईक गाईज लाईक करा. हाय गाईज, नाश्ता नाश्ता आमचा होतो अकरा वाजता आणि जेवण होतं आमचं तीन वाजता. गाईज व्हायला लागले बघा, मिक्स व्हायला लागले, दिसणार नाही गाईज. थांबाय काढते, अजून थोडं घालते पहिला. मीडियम घालायचं, जास्त पण किचकिच भिजबीज व्हायला नको. ते दोन वाट्या तर चालणार आपल्याला, हे एक नाही तर दोन वाटी, इतकं पण नाही घालायचं आपल्याला. दोन मिनटाची, फक्त दोन मिनटाची ही रेसिपी आहे, तुम्ही पण ट्राय करा. मस्तपैकी आता वास यायला लागलाय, हा हा झणझणीत. गाईज मी नेक्स्ट ब्लॉग पण आणणार आहे आपला. कोणता आणणार आहे? हां, डोनट बनवणार आहे नेक्स्ट ब्लॉगला. गाईज डोनटची रेसिपी तुम्हाला देणार आहे. हाताने करू वाटायला लागलं, पण हात नाही चालणार आपल्याला. काय झालेले आहे हे काय जास्त तमिळमध्ये असते, तमिळनाडूमध्ये. आणि माझी फ्रेंड पण ती तमिळनाडूची आहे, म्हणून तिनं पण त्या ही रेसिपी घेऊन आली ती.
तर झालेलं आहे बघा, दोन मिनटाची, दोन मिनटाची मतलब दोन सेकंदाची. फक्त काय करायचं, पहिला एका बाउलमध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत आणि पोहे घातल्यानंतर भिजत भिजवायचे आणि लगेच पाणी काढायचं, कारण ते लवकर भिजतं. आणि परत आपल्याला कांदा चिरून घालायचा याच्यात आणि मिरची पण घालायची आहे आणि ते सगळं मिक्स करून दही बनवायचं. ही झाली दोन सॉरी पाच सेकंदाची दही पोहे. आणि दोन मिनटं थांबा. आता एक बाउल घेऊया आपण. आणि हे झालेले आहे दही पोहे. सो फ्रेंड्स, हे आता झालेलं आहे. ए बाई चमच्या. सो आता हे मी पप्पांना देत आहे. सी एक्सप्रेशन.
हम्म. काय काय घातलंस काय?
मी घातलेला आहे मिरची, परत कांदा घातलेला आहे.
हम्म.
त्या पोहेमध्ये पहिला भिजवून ठेवलेला आहे आणि त्याच्यात मिरची वगैरे घातलेलं आहे, ते मिक्स केलेलं आहे आणि थोडी थोडी दही पण घातलेलं आहे.
हम्म. हम्म.
जरा खरं सांगा,
नाही नाही नाही, खरंच छान आहे. मस्त झालं बघा, खूप छान आहे.
हे पहिल्यांदा मी बनवलं.
I like it. Happy customer.
So friends, तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.